नमस्कार मुलांनो, My scholar point या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या युट्यूब चॅनलवर नवोदयचे आणि सर्व व्हिडिओ आपल्या या युट्यूब चॅनलवर आहेत. त्याचबरोबर जे बुद्धिमत्तेचे काही इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त जे उदाहरण आहेत ते पण आपल्या या युट्यूब चॅनलवर आहेत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवोदयचे जे सराव गणिताचे जे प्रश्न आहेत ते आपण सरावासाठी या ठिकाणी घेणार आहोत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक गणित खूप महत्वाचं आहे. जितका जास्त सराव कराल तेवढी तुमची गणित सोडवण्याची स्पीड वाढणार आहे. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आज आपण पहिलं उदाहरण पाहू. एका दोन अंकी संख्येचा एक चतुर्थांश हा त्याच संख्येच्या एक पंचमांश पेक्षा 4 ने मोठा आहे, तर ती संख्या कोणती? बघा, एका दोन अंकी संख्येचा एक चतुर्थांश. आता आपल्याला ती दोन अंकी संख्या माहित नाही, म्हणून ते आपण काय म्हणू, एक ती संख्या आपण x मानू. ती दोन अंकी संख्या जी आहे ती x मानू. त्या दोन अंकी संख्येचा एक चतुर्थांश म्हणजे ह्याचा एक चतुर्थांश किती होईल बघा, म्हणजे ह्याला काय करावं लागेल, एक चतुर्थांश गुणावं लागेल, म्हणजेच 1/4 होईल एक चतुर्थांश. आता काय म्हटलेले बघा पुढं, हा त्याच संख्येच्या एक पंचमांश पेक्षा 4 ने मोठा आहे, म्हणजे त्याचा एक पंचमांश जर काढला आपण, याचा एक पंचमांश म्हणजे आपण काय करू, त्याला 1/5 ने गुणू, म्हणजेच काय होईल त्याचा 1/5. हा काय म्हटलेले पहा, एक चतुर्थांश हा म्हणजे एक चतुर्थांश किती झाला 1/4, हा म्हणजे बरोबर हा एक पंचमांशापेक्षा म्हणजे एक पंचमांश किती झाला 1/5 पेक्षा 4 ने मोठा आहे असं म्हटलेले पहा, 4 ने मोठा आहे. कोणता हा 1/4 जो पहिला जो एक चतुर्थांश जो आहे भाग तो एक पंचमांश पेक्षा 4 ने मोठा आहे, अशा प्रकारचे मांडता आलं पाहिजे पहा. म्हणजे एका संख्येचा एक चतुर्थांश भाग आपण काढला 1/4, एक पंचमांश भाग काढला 1/5, तर आपल्याला काय म्हटलेलं आहे 1/4 जे आहे तो 1/5 पेक्षा मोठा आहे 4 ने, म्हणून हे आपण हे असं मांडलं. आता बघा कसं करू आपण, 1/4 बरोबर, आता इथं छेद 5 आहे, 5 छेद तसाच ठेवला, तिरपा गुणाकार केला, x अधिक 4 पंचे 20, म्हणजे बघा x/4 बरोबर x अधिक 20/5. आता काय करू आपण, त्याला 5 भागिले इकडं आणून गुणिले करू आणि ह्याला भागिले, हा म्हणजे किती झालं 5x बरोबर x अधिक 20. आता इथे 4 भागिले होतं ते आपण नेऊन काय करू, त्याला गुणिले करू. 5x बरोबर 4x अधिक 80.
आता 5x ते अलीकडे आणू आणि आपण त्याला काय करू, बरोबरच्या पुढे अधिक 4x अलीकडे आणू आणि त्याला वजा 4x करू, बरोबर पुढे 80 ला 80 तशाच तसे, म्हणजे x बरोबर 80. म्हणजे पहा x म्हणजे ती संख्या आपण मांडलेली होती x, x म्हणजे 80, मग ती संख्या कोणती तर 80. पर्याय एका संख्येची 7 पट व 4 पट यांची बेरीज 66 आहे, तर त्या संख्येच्या तेवढ्याच पटीच्या संख्यांची वजाबाकी किती? एका संख्येची 7 पट आणि 4 पट यांची बेरीज दिलेली बा 66 आणि त्यांची वजाबाकी किती असं विचारलेले. आपल्याला ती संख्या माहित नाही, म्हणजे एक संख्या आपण x धरू, एक संख्या बरोबर x. आता तिची काय म्हटलेलं बघा 7 पट, म्हणजे तिची 7 पट किती होईल बघा, 7 गुणिले x म्हणजे 7x, 4 पट, 4 पट किती होईल 4x. यांची बेरीज बघा 7 पटीची 4 पटीची म्हणजे 7x अधिक 4x यांची बेरीज किती आलेली आहे 66. मग आपण काय करू, x ची किंमत काढून घेऊ, म्हणजे ती संख्या कोणती ती निघाल आपल्याला बघा, म्हणजे 7 आणि 4 11x बरोबर 66. आता x ला 11 गुणिले पुढे नेऊन भागिले करू आपण 11, म्हणून इथं राहिले x बरोबर 66 भागिले 11, 11 आहे 66, म्हणजे ती संख्या बरोबर 6 आली, ती संख्या बरोबर 6. आता काय म्हटलेलं बघा, त्याच संख्येच्या तेवढ्याच पटीच्या संख्यांची वजाबाकी, म्हणजे तेवढ्याच पटीची, म्हणजे कोणती होती पहिली 7x आणि 4x यांची वजाबाकी किती विचारली पहा. आता आपल्याला x ची किंमत माहित झालेली आहे, आपण x ची किंमत ठेवून देऊ ह्याच्या जागेवर, 7 गुणिले x म्हणजे 7 गुणिले 6 वजा 4 गुणिले x म्हणजे 4 गुणिले 6, 6 7 ते 42 वजा 6 चौक 24, यांची वजाबाकी किती येईल असं विचारलं पहा. 8 आणि 4 12 4 18, म्हणजे यांची वजाबाकी 18 येईल. एका संख्येतून 8 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 8 ने भागले असता भागाकार 2 येतो, तर मूळ संख्येतून 4 वजा करून त्या संख्येला 4 ने भागले असता भागाकार किती येईल बघा. हे मुद्दा करून येणाऱ्या वजाबाकीला 8 ने भागले असता भागाकार 2 येतो. मग इथं आपण लक्षात घेतो की 4 ने 4 ला भागले असता विद्यार्थी लगेच चुकतात आणि त्याचं पण उत्तर 2 लिहून टाकतात. पण एक लक्षात घ्या, चला सोडू आपण. एका संख्येतून 8 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 8 ने भागल्यास, म्हणजे एक संख्या माहित नाही आपण, एक संख्या आपण x मानू, एक संख्या x धरू आपण आणि त्याच्यामधून 8 वजा करून, म्हणजे आता x मधून 8 वजा केले म्हणजे x वजा 8 येणारे वजाबाकीला, म्हणजे ही जी वजाबाकी आहे त्याला 8 ने भागले असता भागाकार 2 येतो. पहा, अशा प्रकारचं समीकरण मांडून तयार झालं पाहिजे, कारण एक संख्यात आपण x म्हणली, त्याच्यातून 8 वजा केले आणि त्याला 8 ने भागले असता भागाकार म्हटले 2 येतो. तर पहा, आपण हे सोडून घेऊ. x वजा 8 तसेच लिहू, 2 इथं 8 भागिले पुढे गेल्यानंतर 8 गुणिले होतील, म्हणजे x वजा 8 बरोबर 16, म्हणजे x बरोबर 16, इथं वजा 8 होते, पुढे गेल्यानंतर अधिक 8 होतील, म्हणजेच x बरोबर 24. म्हणजे एक संख्या झाली 24, त्याच्यातून जर 8 वजा केले तर राहिले 16, 16ला 8 न भागिले असता 2 येते. पहा, आता पुढे काय विचारले, मूळ संख्येतून 4 वजा करून, आता म्हणजे मूळ संख्या आता कोणती आली 20, 20 24, सॉरी 24 मधून 4 वजा करून येणाऱ्या संख्येला म्हणजे किती झाले 20, 4 ने भागले असता म्हणजे परत ह्याला 4 ने भागू आपण, तर भागाकार किती येईल, तर भागाकार 5 येईल. एक नवमांश मधून 9 वजा केले असता उत्तर 9 येते, तर ती संख्या कोणती? मगाशा उदाहरणासारखंच उदाहरण आहे पहा, फक्त मगाशापेक्षा थोडंसं सोपं आहे. चला आता हे सोपं आहे, तुम्हाला सोडवायला काही अवघड जाणार नाही. एका संख्येच्या नवमांश मधून म्हणजे एक संख्या आपल्याला माहित नाही, एक संख्या आपण x मानू, एक संख्या बरोबर x, तिचा नवमांश, नवमांश म्हणजे तिचा 1/9 न गुणावं लागेल आपल्याला, x गुणिले 1/9 म्हणजेच किती झालं x/9 मधून 9 वजा केले म्हणजे x/9 मधून किती वजा केले म्हटलेले 9 वजा केले, वर उत्तर किती राहते 9 येते. म्हणजे 9 वजा केले म्हणजे आपण काय करू, वजा 9 करू आणि उत्तर 9 राहते, म्हणून आपण इथं पुढं त्याचं आलेलं उत्तर सुद्धा 9 येईल, अशा प्रकारची मांडणी करू. बघा आता एका संख्येच्या 1/9 अंश मधून 9 वजा केल्यावर उत्तर 9 राहते. आता काय करू आपण, पहिल्यांदा वजाबाकी करून घेऊ. वजाबाकी करत असताना छेद 9 तिरपा गुणाकार x वजा 9 9 81 बरोबर 9. आता पहा इथं x वजा 81 तर 81 9 इथं भागिले, पुढे नेऊन 9 काय करू आपण गुणिले करू, 9 गुणिले 9 9 9 81 म्हणजे x बरोबर, आता पुढे बरोबरच्या पुढचे 81 9 9 81 आले, बरोबरच्या अलीकडे वजा 81 ते पुढे नेऊन अधिक 81 करू, 2 आणि 8 दुने 16 162. ती संख्या x बरोबर 162 म्हणजे ती संख्या बरोबर 162 ही त्याचं उत्तर. संख्येचा 3/4 भाग मिळवून त्याची 4 पट केली असता येणारी संख्या 126 असेल तर ती संख्या कोणती? एका संख्येमध्ये त्या संख्येचा 3/4 भाग मिळवून येणार त्याची 4 पट केली असता संख्या येणार उत्तर 126 आहे असं म्हटलेले. चला आपण मांडून घेऊ. तर ती संख्या कोणती, आपल्याला ती संख्या माहित नाही म्हणजे ती संख्या आपण x मानू, ती संख्या बरोबर x.
बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येचा 3/4 भाग, म्हणजे ह्या संख्येचा 3/4 भाग करू आपण. चा म्हणले गुणिले ह्या संख्येचा 3/4 भाग केला की झालं 3x/4. मग काय विचारले पहा, एका संख्येमध्ये म्हणजे एक्स मध्ये त्याचा 3/4 भाग मिळवून म्हणजेच 3x/4 मिळवले असता, मिळवून त्याची 4 पट केली, मिळवून परत पुन्हा याची 4 पट केली, 4 पट म्हणजे त्याला 4 न गुणलं तर संख्या येणार उत्तर जे आहे ते 126 असेल. अशा प्रकारे हे समीकरण नीट मांडलं तर आपल्याला ते सोडवायला सोपं जाते. तर पहा, याच्यामध्ये मांडणी करताना एक लक्षात घ्यायचंय ना, संख्या x मानली, तिची पुन्हा 3/4 पट केली आणि मग त्यांची मिळवली म्हणजे बेरीज केली आणि त्याची परत 4 पट केली, 4 पट केली म्हणजे गुणाकार केला, आलेलं उत्तर 126 आहे. अशा प्रकारचे समीकरण झालं. आता सोडून घेऊ, कंसामधली क्रिया बेरीज आहे ती अगोदर करून घेऊ. बघा, ह्याच्यामध्ये छेद 4 आहे सारखा तो खाली मांडला, तिरपा गुणाकार केला, 4x अधिक 3x कंसाच्या बाहेर 4 बरोबर 126. 4x अधिक 3x बरोबर किती झालं बघा, 7x. 4x अधिक 3x 7x छेद 4 बरोबर कंसाच्या बाहेर परत 4 बरोबर 126. आता हे कंसाच्या बाहेरच काय करू, त्याला पुढे नेऊन गुणिले करू. 7x कंसाच्या बाहेर 4 बरोबर 126 गुणिले 4, भागिले 4 होते, पुढे नेले गुणिले 4 केले. आता बघा इथं 4 ने ह्या कंसातल्या 7 ला गुणलं, 7 चौक 28 x बरोबर 126 गुणिले 4. आपण काय करू परत पुन्हा, हा हे 28 x ला गुणिले पुढे नेऊन भागिले 28 करू आपण. 126 गुणिले 4 भागिले 28, 4 1 4, 4 7 28, 7 1 7, उरले 5, 7 8 56, म्हणजे x बरोबर 18, म्हणजे ती संख्या बरोबर 18. आणि चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण गणिताचे जे सराव प्रश्न पाहिलेले आहेत नवोदयची परीक्षा जवळ येत आहे, जास्तीत जास्त सराव करा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. पैकीच्या पैकी मार्क जर आपले व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळणार आहेत. सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, गणितामध्ये तुमचा एकही मार्क जाणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपण दररोज काय करणार आहोत, जे गणिताचे जे सराव प्रश्न आहेत त्याचा जास्तीत जास्त सराव घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडल्यानंतर तुमचा नवोदयचा प्रवेश हा निश्चित होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा आणि.